मतमोजणी प्रक्रिया तटस्थपणे आणि सतर्कतेने पार पाडावी, असे आवाहन बीडच्या जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. त्यांनी नियोजन सभागृहामध्ये आज बुधवार दिनांक 29 मे रोजी दुपारी 3 वाजता घेतलेल्या कार्यशाळेमध्ये त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन केले आहे आणि मार्गदर्शन दिले. मतमोजणी प्रक्रियेत असणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मतमोजणीची तटस्थपणे आणि सतर्कतेने पार पाडावी, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी आज झालेल्या मतमोजणी प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये त्या बोलत होत्या. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये मतमोजणी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी बोलत होत्या. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन शैलेश सूर्यवंशी, सहाय्यक निवडणूक अधिकारी कविता जाधव, ओमकार देशमुख, दीपक वाजळे, गौरव इंगोले यांच्यासह सहा विधानसभांचे अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी, EVM strong room nodal, sealing nodal, सूक्ष्म निरीक्षक यावेळी उपस्थित होते. हे प्रशिक्षण परळी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी अरविंद लाटकर यांनी घेतले होते. जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी सांगितले की मतमोजणीच्या दिवशी कर्तव्यावर असणाऱ्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मंगळवार दिनांक 4 जून रोजी मतमोजणीच्या दिवशी सकाळी 5:30 वाजता नाथापूर रोड खंडेश्वरी मंदिराजवळ शासकीय तंत्रनिकेतन या मतमोजणी केंद्रात उपस्थित राहणे. तसेच मतमोजणीपूर्वी मुख्य निरीक्षक यांच्या उपस्थितीत मतमोजणी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नावांची तिसरी सरमिसळ प्रक्रिया पार पडेल. त्याचप्रमाणे नेमलेले कर्मचारी ठीक सकाळी 7:30 वाजता दिलेल्या टेबलावर बसतील. सुरुवातीला सकाळी 8 वाजता टपाली मतमोजणी होणार. त्यानंतर सकाळी 8:30 मतमोजणीला सुरुवात होणार. यावेळी कोणालाही मोबाईल अथवा कुठलीही तांत्रिक वस्तू स्ट्रॉंग रूममध्ये नेता येणार नाही. जर परवानगी नसणाऱ्यांपैकी कुणी अशा वस्तू आणल्यास अथवा निदर्शनास आल्यास त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. सांगितलेल्या सूचनाचे नीट आणि जागरूकपणे पालन करण्याचेही आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी केलं आहे.